नमस्कार, मी सौ Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका आणि फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर. आजच्या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यामध्ये कोणतं असं तुम्ही ड्रिंक किंवा पेय पिलत की तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदा होईल ते आपण पाहणार आहोत. लिंबू पाण्यामध्ये हा पदार्थ मिक्स केला की तुम्हाला बऱ्यापैकी वजन कमी करण्यासाठी फायदा तर होणारच आहे, पण उन्हाळ्यामध्ये जे प्रकृतीचे विविध त्रास होतात त्यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा पदार्थ आहे गोंद कतिरा. हे या पदार्थाचं हिंदी नाव आहे गोंद कतिरा. कुठल्याही वाणाच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. जर जवळच्या वाणाच्या दुकानात उपलब्ध नाही झाला तर ऑनलाईन तुम्हाला मिळेलच. तर ह्याचे फायदे आपण जाणून घेऊया. हा प्रकृतीसाठी थंड आहे. याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये folic acid, calcium, fibres, proteins आहे. त्याच्यामुळे प्रकृतीसाठी थंड असल्याकारणाने उष्माघाताचे जसे त्रास होतात उन्हाळ्यामध्ये त्यासाठी फायदा मिळेल. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीला जे ॲसिडीचा जास्तीत जास्त त्रास होतो त्यासाठी ह्याचा फायदा मिळेल. शिवाय मुलांना आता घामोळीचा त्रास होतो त्यासाठी याचा फायदा मिळेल. तसे विविध फायदे ह्याचे आहेत. आणि खास करून वजन कमी करण्यासाठी का फायदा ह्याचा आहे, कारण हे पोटात घेतल्यामुळे थंडावा तर मिळणारच आहे, पण ह्याच्यामध्ये फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे पोट भरल्याची सुद्धा एक जाणीव आपल्याला होते आणि दुसरी भूक आपल्याला लवकर लागत नाही.
याशिवाय उन्हाळ्यामध्ये लघवीच्या जागीसुद्धा जळजळ होते, लघवीच्या जागीसुद्धा प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. हे सगळे प्रॉब्लेम टाळण्यासाठी याचा वापर नक्कीच करा. यापुढे आता मी तुम्हाला रेसिपी देखील दाखवत आहे. वजन कमी करण्यासाठी कसं घ्यायचं, कशा प्रमाणात घ्यायचं, कोणी घ्यायचं आणि कोणी घ्यायचं नाही, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. हा जो डिंक आहे जो आपण नेहमी वापरतो तो हिवाळ्यामध्ये जे आपण लाडू बनवतो डिंकाचे त्यासाठी, जो गरम असतो. आणि हा आहे गोंद कतिरा, जो प्रकृतीने थंड असतो, गरमीमध्ये याचा वापर होतो. इथे बघा मी फक्त 2 खडे घेतले आहेत आणि अर्धी वाटी याच्यात मी पाणी भरून ठेवते. तर हे सोक व्हायला, याच्यामध्ये पाणी शोषून घ्यायला 7-8 तास लागतात. सकाळी जर तुम्हाला ड्रिंक घ्यायचा आहे तर रात्री तुम्हाला हा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. सब्जा बियांप्रमाणे हा लगेच पाण्यात शोषला जात नाही. 7 ते 8 तास हे भिजायला लागणार. ही वाटी तुम्ही फ्रीजच्या आतमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर सुद्धा ठेवू शकता. गोंद कतिरा आहे तो पाणी पूर्ण शोषून घेतो आणि जेलीप्रमाणे असा तयार होतो. बघा अशा प्रकारे एक जेली तयार होते. ह्याचा आपल्याला वापर करायचा आहे. दिवसभरात तुम्ही 1 ते 1.5 चमचा हे वापरू शकता. मी ते 1 ग्लास साधंच पाणी घेतलं आहे, तुम्ही कोमट पाणीसुद्धा घेऊ शकता. 1.5 चमचा मी गोंद कतिरा घालत आहे, जेली झालेला. व्यवस्थितपणे मिक्स करायचं आणि घोट घोट करून पियायचं. हे साधं पाणी आहे, तुम्ही वाटल्यास कोमटही घेऊ शकता. याला स्वतःची अशी कोणतीही चव नसते. इथे 2 जणांसाठी मी हे पेय बनवत आहे. 2 ग्लास पाणी घेतलं आहे. 2 ग्लास पाण्यामध्ये एक लिंबूचा रस मिक्स केलेला आहे. यामध्ये राहिलेला गोंद कतिरा मी मिक्स केला आहे आणि 1 चमचा सब्जा बिया मी 1 तासापूर्वी भिजत ठेवलेले ते यामध्ये मिक्स करत आहे. चवीसाठी मी याच्यामध्ये घालत आहे सैंधव मीठ. जर तुम्ही हे पेय रोज घेणार असाल तर ह्याच्यात साखर घालू नका, कारण तुम्ही हे वेट लॉससाठी घेत आहे. आणि जर तुम्ही कधीतरी घेताय एक पेय म्हणून तर ह्याच्यामध्ये तुम्ही साखर किंवा खडीसाखरसुद्धा मिक्स करू शकता. मी आता साखर किंवा खडीसाखर काही मिक्स केलं नाही आहे.
अशा प्रकारे गरमीमधलं हे weight loss drink तयार आहे. याचा वापर कसा करायचा ते पाहूया. हे वेगवेगळ्या फळांच्या ज्यूसमध्ये पण तुम्ही घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त हे ड्रिंक किंवा हे पेय घेऊन वेट लॉस होणार नाही आहे किंवा फॅट लॉस होणार नाही. त्यासाठी तुम्हाला 30 मिनटं चांगला व्यायाम केला पाहिजे, 6-7 तास चांगली झोप घेतली पाहिजे आणि चावून जेवलं पाहिजे. आता हा कोणी आणि कसा वापरायचा? वात, पित्त, कफ असे त्रिदोष असतात प्रत्येक व्यक्तीमध्ये. कुठला वात, कुणाला पित्त, कुणाला कफ. तर गरमीमध्ये जास्त करून असतो पित्ताचा त्रास, ॲसिडिटी जास्तीत जास्त होते, त्यांनी दिवसाला 1 ते 1.5 चमचा हे सेवन करू शकता. ठीक आहे. ज्यांना वाताचा त्रास आहे ते हे दुधातून सुद्धा घेऊ शकतात. पण ज्यांना उन्हाळ्यामध्ये पण सर्दी होते, म्हणजे ज्यांची कफ प्रकृती आहे त्यांनी हे टाळा. म्हणजे वापरून बघा 1-2 दिवस तुम्हाला सूट होतंय की नाही. जर तुम्हाला वाटते आपल्याला कफ, सर्दी, खोकला जास्तच होतोय, शिंका जास्तच लागलाय, त्यांनी हे टाळावे. शिवाय ज्यांच्या रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालू असतात त्यांनी हे सेवन करू नये. ज्यांची काही औषधं चालू असतील, काही मोठे आजार असतील, त्यांनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे घ्यावे. दह्यामधून आणि ताकामधून याचा वापर करू नये. आता किती प्रमाणात घ्यायचं, काय घ्यायचं हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. पण किती दिवस घ्यायचं, जसं समजा आजपासून तुम्ही चालू करता तर 1 महिना घ्या, मग 10-12 दिवस गॅप टाका आणि परत 1 महिना घ्या. असं तुम्ही उन्हाळा असेपर्यंत हे घेऊ शकता. पावसाळा चालू झाल्यावर हे तुम्ही बंद करा, कारण थंड वातावरण परत येतं आणि त्याच्यामध्ये मग ह्याचा कफ, सर्दी, खोकल्याचे त्रास होऊ शकतात. तर हे तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही बिनधास्त वापरा. मुलांसाठीही तुम्ही वापरू शकता. मुलांना घामोळे येतात तर ह्याची जेली जी आहे ते घामोळ्यावर तुम्ही थंडावा निर्माण करण्यासाठी लावू शकता. आजपर्यंत बऱ्याच सखींनी माझ्या मार्गदर्शनानुसार त्यांचं इच्छित वजन गाठलं. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासायचे आहेत आणि तुम्ही सुद्धा घरात राहून तुमचं इच्छित वजन गाठू शकता. आणि जर या प्रवासात जर तुम्हाला योगा क्लास, एक्सरसाइज क्लास लावायचा असेल तर मी एक प्रमाणित योग शिक्षिका आहेत, ऑनलाईन एक्सरसाइज योगाचे वर्ग घेते, ते तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही, घरातून तुम्ही ते जॉईन करू शकता. वैयक्तिक तुम्हाला आहार तक्ता पाहिजे असेल तर तुम्हाला बनवून दिला जातो. त्याशिवाय तुम्हाला लवकर वजन कमी करायचं असेल काही कारणासाठी, त्यासाठी 5 महिन्याचे आपल्या वेट लॉस प्रोग्राम पण चालतात. तर हे विविध प्रोग्रामच्या फीज आहेत. बाकी बेसिक माहिती मी सगळी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. बऱ्याच सखी त्याचा नुसार स्वतःवरती काम करतात आणि स्वतःचं इच्छित वजन गाठतात. तर तुम्हाला या प्रोग्रामची माहिती हवी असेल तर मला या नंबरवरती व्हॉट्सअप करा. फोनवर बोलण्याची वेळ आपण नंतर निश्चित करू. आज जर तुम्हाला घरी राहून कंटाळा येत असेल या सगळ्या गोष्टी करण्याचा, तर माझा एक फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा चालतो, तो अतिशय फ्री आहे. कारण कसं आपण घरात एकटेच असतो, करत असतो, कधी करतो कधी नाही करत. त्या ग्रुपचा फायदा असा असतो की याच्यात बऱ्याच सखी जॉईन होतात आणि स्वतःवरती काम करतात आणि स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणतात.
5 महिन्याचा फॅट लॉस मोटिवेशन बॅचचा प्रोग्राम 5 एप्रिलपासून चालू होत आहे. या प्रोग्रामची फी आहे. तुम्हाला याबद्दल माहिती हवी असल्यास मला फक्त व्हॉट्सअप करा. फोनवर बोलवायचे असल्यास नंतर वेळ निश्चित करता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.